ते आपण जो द्याल तो निर्णय आम्हाला पक्षश्रेष्ठीचा मान्य आहे. आम्ही येणाऱ्या निवडणुकीला चांगल्यात चांगलं राष्ट्रवादीला यश मिळवून एवढी ग्वाही देऊन सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
नाही नाही, कृषी मंत्र्याला
कार्यक्रम संपला, जाहीर करतो.
नाही नाही, निवेदन होतं की हा? काय गोंधळ आहे का? गोंधळ आहे का?
खास करून नंदगाव गटातून
दिवाळी साजरी दिवाळी साजरी केल्या नाही शेतकऱ्याची.
फुलावली गणातून आलेले सर्व
आम्ही आम्ही शेतकरी आहोत, आमची दिवाळी साजरी करतो म्हणले होते.
नागू पाटील त्यांचे सहकारी, बरेच जिल्ह्यातून तिकीट मागण्यासाठी आलेले सर्व पदाधिकारी,
काय केलं नाही दिवाळी साजरी? काय दिवाळी साजरी केली नाही आमची? काय दिवाळी साजरी नाही आमची? मध्ये बोलायचं नाही. हा, डिपार्टमेंट बोलायचं.
सर्व सेलचे पदाधिकारी
हा, नाही नाही,
आणि आपली निवडणुकीच्या संदर्भात आणखी एक बैठक होणार आहे.
देऊ की आम्ही निवेदन. हा, शेतकऱ्याची दिवाळी साजरी करणार नाही, इथं देऊ की नाही, इथं देऊ.
का नंदगावकर या तुळजाभवानी
नाही नाही, ऐका की, अहो आमचं तळमळ आहे हो. आमची दिवाळी साजरी करतो म्हणले होते.
हो, बलिभाऊ या बलिभाऊ
आमच्या आम्हाला खात्यावर आणि रुपया जमा झालेला नाही. कुणाच्या खात्यावर पडले तर? माझ्या खात्यावर दाखवा पैसे पडले. कुण्या शेतकऱ्याला विचारा पैसे पडले का म्हणून.
दादा,
पैसे पडले का? पैसे पडले का शेतकऱ्याला?
हो सरपंच या उपाध्यक्ष तुळजापूर या
तसं ना काही करू. नाही नाही, शेतकऱ्याला पैसे नाही भेटलेले नाही तर साजरी करतो म्हणजे दिवाळी. हा, ही GR कुणाचा आहे? ही GR कुणाचा आहे?
सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण दिलेला संदेश जनतेपर्यंत पोहोचवावा, जनतेसमोर लोकांची कामे करावीत, जेणेकरून आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये घवघवीत यश यायला मदत होईल.
9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये 3 हेक्टरचे मला गेले. कुठं आता 3 हेक्टरचे पैसे? 2 हेक्टरचे पैसे टाकले तर निमे कंपनीला पैसे टाकायला चालू आहे आता. नाही नाही, हा, नाही, बाहेर नाही, बाहेर नाही, चला चला, बाहेर नाही.
बलिभाऊ या.
काय तर चर्चा होत नाही का? आम्ही आचार्य येतो का? आचार्य येतो का आम्ही? भेटू द्या की आम्हाला. आम्ही कृषी मंत्री आहेत. यांचा पक्षाचा जरी कार्यक्रम असला तर आम्ही त्यांना भेटू की. कृषी मंत्र्याला जर त्यांना हे असलं तर ह्याने इथल्या भागाचे पाहणी केली असती, म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळी विचारली असती. हा,
कार्यक्रम होऊ दे ना त्यांचा.
ते तुम्ही बोल नका. ते कृषी मंत्री आहेत, नाही ते कृषी मंत्री आहेत, हे शेतकरी आहे, ते आमचे मंत्री आहेत, त्यांना जाब विचारणं आमचं कर्तव्य आहे. त्यांना जाब विचारणं आमचं कर्तव्य आहे. नाही नाही, बाहेर नाही, मी इथं बसतो, इथं बसतो मी. नाही नाही, प्रोग्राम मध्ये
अरे कार्यक्रम
शेतकरी होत नाही तर त्यांना पक्ष महत्वाचा आहे का?
बाकीचे जरा पाठीमागे सरका. सरका पाठीमागे.
त्यांना पक्ष महत्वाचा आहे का?
साईडला थांबा बाकीचे.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
कार्यक्रम त्यांचा नंतर घ्या ना मग, तुमचा काय प्रॉब्लेम आहे सांगा त्यांना.
नाही. हा साहेब, दिवाळी साजरी नाही आमची, दिवाळी साजरी नाही आमची.
तुमचं काय निवेदन द्या.
ही GR आहे, 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये 3 हेक्टरची मला केली.
निवेदन आणले काय?
नाही, मला त्यांच्यासोबत चर्चा करू द्या की. त्यांच्यासोबत चर्चा करतो मी. हा, करतो चर्चा.
पत्र द्यायचं आहे का?
मला चर्चा करायची ह्या GR बद्दल चर्चा करायची. 9 तारखेचा GR होता का त्याच्याबद्दल चर्चा करायची मला. हा, शेतकऱ्याबद्दल चर्चा करायची. द्या चर्चा, चर्चा करून द्या, द्या चर्चा करून, द्या चर्चा करून.
हा, करा तेवढं चर्चा.
हा,
तेवढं चर्चा केली म्हणजे आमचं.
माझ्या शेतकऱ्याची दिवाळी आणि झालेली नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्या खात्यावर पैसे टाकतो, आजपर्यंत माझ्या शेतकऱ्या खात्यावर पैसे टाकलेले नाही. तर कितीतरी शेतकरी आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबाला आणखी एक रुपयाचा न्याय भेटलेला नाही.
बरं, थोडं पाठीमागं सरकून घ्या. सरका थोडं, बाकीचे चला पाठीमागं सरकून घ्या.
कृषी मंत्र्याला त्यांच्या पक्षाचा मेळावा घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतावर जायला ह्यांना वेळ नाही. माझ्या शेतकऱ्याची दिवाळी ह्यांनी कडू केलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांनी मला उत्तर दिल्याशिवाय मी सोडणार नाही. ही GR 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेच्या GR मध्ये 3 हेक्टरची मर्यादा केली, पण काही शेतकऱ्यांनावर ह्यांनी 2 हेक्टरच्या मर्यादेने पैसे टाकायला चालू केलं.
उठा सरका.
नाही नाही, माझं ऑपरेशन झालेलं आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे.
ऑपरेशन झालेलं आहे.
माझं
ऑपरेशन झालेलं आहे. 8 दिवस झाले नाही साहेब ऑपरेशन होऊन.
बाबा, सरका थोडं पाठीमागं.
8 दिवस झाले ऑपरेशन.
आम्हाला विचारत नाही का आम्हाला प्रश्न विचारत नाही का?
उठा ना, उठा. अरे उठा, वरती बसा इथं.
तुम्ही शेतकऱ्याला असं बांगडून देऊ नका, शेतकऱ्याला बांगडून देऊ नका. माझं ऑपरेशन झालेलं आहे, माझं ऑपरेशन झालेलं आहे.
खुर्चीवर बसा मग.
बसतो इथं. मी त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी शेतकरी इथंच बसतो, इथंच बसतो मी खाली. मी शेतकरी आहे.
खुर्चीवर बसायला काय झालंय?
आमची दिवाळी गोड करतो म्हणले होते, कुठे आमची दिवाळी गोड?
बरं, खुर्चीवर बसून बोला, उठा.
नाही नाही, मी कार्यकर्ता नाही त्यांचा, मी शेतकरी, मी खाली बसतो जमिनीवर. त्यांना कार्यकर्ता मेळावा घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याची दिवाळी गोड करायला वेळ नाही.
ए बाकीचे बसा. अरे खाली या की.
लांबून लांबून घ्या हो, लांबून घ्या फोटो.
आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आपण शेतकऱ्याचे आमचा राजा म्हणून आपण कृषी मंत्री असताना माझ्या शेतकऱ्याचा आपण भेट द्यायला पाहिजे होती.
मध्ये येऊ नका ना, थोडं साईडला या.
त्यांच्या या भूमिपुत्रांना आम्हाला न्याय वाहून गेले त्या साहेब, आमची दिवाळी नाही झालेली. आपण सरकार म्हणून थांबा थांबा, आपण सरकार म्हणून घोषणा केली, आपण सरकार म्हणून घोषणा केली तुम्ही शेतकऱ्याची दिवाळी आम्ही साजरी करतोय. साहेब, ही तुमचा 9 तारखेचा GR आहे. 9 तारखेचा GR मध्ये तुम्ही 3 हेक्टरची मर्यादा केली, 8,500 रुपये देतो म्हणत होता, तर 100 1 10,000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांना देतो म्हणत होता. साहेब, तुम्ही तर हेक्टर सोडा, तर माझ्या शेतकऱ्या खात्यावर आणि तुम्ही 1 रुपया पण सेवा केलेला नाही. मला काय माहिती आता काय
पंचनामा
पंचनामा का तुम्ही साहेब आमचे राज्यातलं कुठल्या थांबा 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 थांबा, नाही तुम्ही आम्हाला नाही थांबा नाही नाही, एक मिनिट
द्या ना निवेदन कुठं? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाही, तसं नाही, मला द्या की तुम्ही निवेदन द्या की.
प्रश्न मांडा की तुम्ही.
साहेब, तुम्ही दिवाळी ऐका की, तुम्ही दिवाळी साजरी साहेब ऐका, तुम्ही दिवाळी साजरी करता म्हणा का शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडले नाही?
प्रश्न मांडा. पडले.
माझे मी शेतकरी आहे, माझ्या खात्यावर तुम्ही शेतकऱ्या खात्यावर तुम्हाला पैसे पडले नाही
काहीची पडले नसते, कशावर पडले विचारतो ना.
का पडले नाही साहेब? साहेब मला सांगा, शेतकऱ्याची जमीन वाहून गेली साहेब, सांगतो की
नाव तर द्या तुम्ही मला. एक मिनिट, पूर्ण नाव उस्मानाबाद
2 मिनिट, मला 2 मिनिट विचारू द्या, मला विचारू द्या लगेच. नाही
शेतकऱ्याला आत्महत्या केल्या त्या शेतकऱ्याला आपण
सोलापूर कलेक्टरला फोन लावा, आपल्या उस्मानाबाद आपला धाराशिव कलेक्टरला फोन लावा.
एकच आहे का?
मला विचारू द्या धाराशिव कलेक्टरला.
ऐका, माझा मुद्दा तर ऐका साहेब. शेतकऱ्याला जमीन वाहून गेल्या, त्या शेतकऱ्याने जीवन संपवले, त्या शेतकऱ्याला आपण शासन म्हणून एखादी मदत करतो का 1 लाख रुपये? किती किती लोकांना आपण मदत केली साहेब? मला त्याला उत्तर द्या.
कलेक्टरला विचारतो,
विचारा कलेक्टर साहेबाला, किती लोकांना आपण मदत केली आहे साहेब? विमानात पडलेल्या माणसाला 1 कोटी रुपये आपण मदत करताय आणि माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या केली त्याला आपण 1 लाख रुपये मदत करता, ती 70,000 रुपये FD करता आणि 30,000 रुपये त्याला करता देत आहे. माझ्या शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त आहे का साहेब? एवढं स्वस्त आहे का माझ्या शेतकऱ्याचं जीवन? आत्महत्या केल्या शेतकऱ्याला तुम्ही 1 लाख रुपये देताय.
सगळं ऐका आता.
कलेक्टरला फोन लावा आणि किती शेतकऱ्याला मदत केली, आत्महत्या केल्या शेतकऱ्याला किती मदत केली तर विचारा. त्यांचं आयुष्य सार्थक झालं का विचारा त्यांच्या कुटुंबात विचारा.
विचारू द्या, फोन तर लावू द्या.
निवेदन आहे, GR आहे, 9 तारखेचा GR आहे साहेब. मी ऐका की 9 तारखेचा GR बदलला आणि तुम्ही 18 तारखेपर्यंत नवीन GR काढलाय साहेब. तुम्ही म्हणजे परिस्थिती अनुसार तुम्ही निर्णय घेताय. 18 तारखेच्या GR मध्ये तुम्ही 2 हेक्टरची मर्यादा केली, परत 8,500 फक्त घोषणा, पोकळ घोषणा. पण माझ्या शेतकऱ्याला 4,000 5,000 रुपये हेक्टर भेटले, त्याच्यामध्ये तुम्ही बाधित क्षेत्र कमी केलेलं आहे. हे असं का होत आहे?
तुमचं ऐकलं
लावा कलेक्टरला फोन, लावा लावा लावा. किती शेतकऱ्याला मदत केली आत्महत्या?
ठीक आहे, तुमचं तुम्ही एक मिनिट तुम्ही चालू, एक मिनिट मी एक कलेक्टरशी बोला, तुमचं तुम्ही चालू करा. आपली पक्षाची आता आढावा बैठक होऊ द्या, आपण यांचा पण मार्गी लावू आपण. कलेक्टरला फोन लावला.
माझा
चला तुम्ही जरा बाजूला सगळे, जरा बाजूला चला, हो बाजूला सगळे, हो बाजूला सगळे, चला खाली.
अमोल, अमोल.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः एकूण बाधित शेतकरी काय करायचं 7,13,800. नाही नको असू दे, माईक नको, मी बोलतो. ठीक आहे, आज भाषण आहे, पक्षाचा आढावा बैठक आहे. आता ठीक आहे, हे आले, त्यांचं समाधान करणं आपलं काम आहे. तर नाही नाही, एक मिनिट, तुम्ही माझं आज हे नाही.
समाधान नाही हो. आमचं काय तुम काय साहेब, तुम काय
ठीक आहे, मी सांगत नाही तुम्हाला सांगत.
नका सांगू.
हे एकूण 7,13,871 इथले आपल्या जिल्ह्यातले बाधित शेतकरी. साधारणतः क्षेत्रात जर विचार केला तर साधारणतः 5,77,544 हेक्टर म्हणजे 14,43,860 एकर. त्यापैकी एकूण मंजूर निधी आपल्या ह्याच्यासाठी GR नुसार सध्या आहे 522 कोटी 80 लाख रुपये. आणि वाढीव मागणी व फरक साधारणतः 632 कोटीचा हे केलेलं आहे. साधारणतः पुढं काय आपल्याला दिलं, आपण किती ह्याला दिलं कालपर्यंत आपण 190 कोटी म्हणजे 200 कोटीच्या आसपास कालपर्यंत आपण शेतकऱ्याला त्यातले पैसे दिलेले आहेत. तर हा फरक उशीर का झाला, तर 2 हेक्टरच्या ऐवजी आपण 3 हेक्टर केलं. NDRFच्या नियमाप्रमाणे 2 हेक्टर होतं, पण आपण शासनाने ज्यादा एक हेक्टर केला आणि वाढीव जो निधी आपला आहे तो आपण रब्बीसाठी प्रत्येकाला 10,000 रुपये हेक्टरी केला आणि त्याप्रमाणे ते पैसे आपण ते पण थोडं आपला उशीर झाला. कलेक्टर साहेब, आपण किती दिले पैसे आतापर्यंत आपल्याला? आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किती आले पैसे? धाराशिव जिल्ह्यामध्ये किती पैसे आले? किती? आवाज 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 थोडा काय झालं इथं समोर पत्रकार आहेत सगळे, मला आवाज तुमचा आवाज आहे ना, आवाज तुमचा आहे ना, आवाज आहे ना. हॅलो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली किती रक्कम आली याच्या अतिवृष्टीमध्ये? सप्टेंबर महिन्यात आपल्याकडे पैसे किती आले? आपल्याला GR किती निघाला? GR वाटप GR किती निघाले आतापर्यंत आपल्या टोटल रक्कम किती? ते 632 कोटी होती, पण आपण त्यातले किती वाटप केले ते 632 कोटी? नाही नाही, किती केले 632 अगेन्स्ट? त्यासमोर माझ्या पत्रकार आहेत मीडियाचे, एक शेतकरी माझ्याकडे आलेला, ते आढावा बैठकीत त्यांनी मुद्दाम विचारलं की शेतकऱ्याला किती मदत केली, तर आपण किती त्यांना तुमच्याकडे GR किती निघाले? वाटप नंतर GR किती निघाले? पैसे किती नंतर GR वाटप होतं बरोबर किती होतं? 632 अगेन्स्ट किती निघाले? 4 GR मध्ये किती पैसे रक्कम, टोटल रक्कम सांगा सांगा सांगा.
आत्महत्या शेतकऱ्यांनी
आणि आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याला काय दिले का आपण? मला एक फक्त काय करा सर, किती आपण आतापर्यंत GR किती निघाला, वाटप GR किती निघाले 632 कोटीच्या अगेन्स्ट, आणि आत्महत्या किती केल्या शेतकऱ्यांनी केल्या आणि त्याच्या अगेन्स्ट आपण किती हे मिळाले, त्याचे मला 2 आकडे पाहिजे फक्त. 2 मिनिटं 4 GR काढले, 4 GR बरोबर.
आणि पत्रकारांना सांगतो, कृषी यांत्रिकरणाच्या माध्यमातून ही मदत आपण सगळे देतोय, म्हणजे साधारणतः 625 कोटी आम्ही सांगताय. आणि दुसरं, कृषी यांत्रिकरणाच्या धाराशिवला
माहितच आहे ना कशाला?
आढावा बैठक
आपण म्हटलं की अजितदादा अल्पसंख्याकाला न्याय देतील, परंतु आपल्या पक्षाचे आमदार अहो
मदत मिळाली नाही असं म्हणणं ठीक आहे, मदतीला उशीर होतोय, मदत मिळाली नाही असं म्हणणं बरोबर नाही. साधारणतः ऐका ना, आज ऐका, दिवाळीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आपलं मदत दिवाळीपूर्वी जाहीर करणं हे 100% जाहीर केलं होतं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की NDRFच्या नियमाप्रमाणे पूर्वी आपण 2 हेक्टरला देत होतो, आता आपण ती 3 हेक्टर केली. त्यामुळे परत ज्यादा परत दुसऱ्यांदा परत लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे माहिती घ्यायला उशीर होतोय. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आपण रब्बीसाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. त्यामुळं आणि पाऊस जो आपल्या भागामध्ये जास्त पडला, आपल्या जिल्ह्यामध्ये जो पाऊस पडला तो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पडला. त्यामुळं 100% थोडा पंचनामा किंवा जो अहवाल प्राप्त व्हायला उशीर झालेला आहे. आणि या बाबतीमध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, या सर्वांनी पण आपल्याला केंद्राची खूप मोठ्या प्रमाणात मदत देण्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे त्यांनी मदत जाहीर केल्यामुळं निश्चित प्रकारे केंद्राकडे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एखादी कुठली माहिती पाठवायची असताना ही अचूक पाठवावं लागते, परत परत यामध्ये फेरबदल करता येत नाही.
मामा, तुम्ही जे सांगता हे तांत्रिक आहे.
त्या एक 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 मिनिट, पण त्यांचे उत्तर देत, त्यामुळं ते करता येत नव्हतं, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. पण जरी उशीर झाला तर मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून माझ्या सगळ्या धाराशिव जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याला सांगतो, जी शासनाने जी आपल्याला मदत जाहीर केलेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे आपल्याला पॅकेज जाहीर केलेले आहे, हे संपूर्ण रक्कम माझ्या शेतकरी बांधवांना थोडा उशीर होतोय ते आम्हाला मान्य आहे, उशीर होतोय या बाबतीत तुमचं दुमत नाही, तुमचं चुकीचं असं मी म्हणणार नाही, परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळं जे जे नुकसान झाले, पिकाचं असू द्या, फळबागाचं असू द्या, घराचं असू द्या, मनुष्यहानीचं असू द्या किंवा तुमच्या पशुधन जे जे नुकसान झाले ती सगळी नुकसान भरपाई माझ्या त्या शेतकऱ्याला निश्चित प्रकारे दिली जाईल. थोडा उशीर झाला, आम्ही मान्य करतो की आपल्या प्रश्नाचं उत्तर की उशीर झालेला आहे, पण उशीर जरी झाला तरी सगळी रक्कम ही आम्ही शेतकऱ्याला निश्चित प्रकारे उभं करण्यासाठी दिली.
आता काही शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा होतीये, मात्र ते स्वरूपात आहे.
साधारणतः
तुम्ही जी घोषणा केली
म्हणजे त्यासाठी वाढीव वेगळा GR निघतो.
मामा, आपण म्हणताय की अजितदादा अल्पसंख्याकाला न्याय देतील, परंतु आपल्या पक्षातील आमदार संग्राम जगताप हे सनातनी भूमिका घेत आहेत, काय प्रतिक्रिया आपली?
संग्राम जगताप साहेबांना आमच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये अजितदादा पवार साहेबांनी त्या बाबतीमध्ये त्यांना जे काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. संग्राम जगताप साहेबांचं आणि अजितदादाचं बोलणं झालेलं आहे. भविष्यामध्ये त्यांच्याकडून अशा घटना घडणार नाहीत ही निश्चित प्रकारे काळजी घेतली जाईल.
तरी सुद्धा अजितदादा आणि आदेश देऊन सुद्धा ते वारंवार सनातनी भूमिका घेत आहेत.
बंद, त्यानंतर परत ते कुठली त्यांनी भूमिका घेतलेली नाही.
मामा, मदतीचा विषय आहे, आपण हे म्हणताय की मात्र सरकारनं ज्या पद्धतीनं आश्वासन दिलं होतं, बळीराजाची दिवाळी कोरडी गेलेली आहे, आपण पण शेतकरी आहे. खरंच ही शेतकऱ्याची थट्टा केली असं वाटत नाही का?
मी तेच सांगतो तुम्हाला, कुठली मदत देताना माहिती तर महत्वाची, पंचनामे तर नुकसान भरपाईचे महत्वाचे. त्याला सप्टेंबर महिन्यात थोडा पाऊस उशिरा पडल्यामुळं थोडा उशीर झाला आणि 100% आम्ही मान्य करतो की शेतकऱ्याला दीपावलीला जी रक्कम सरकारने आम्ही जाहीर केली होती त्या थोड्या अडचणीमुळं पंचनाम्याला उशीर झाल्यामुळं त्याला आम्हाला उशीर झालेला आहे. तर निश्चित प्रकारे मी उलट शेतकऱ्यांचे आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्याला एवढं आश्वासित करतो की जी रक्कम, जे पॅकेज जे सरकारने जाहीर केलेलं आहे, जी मदत म्हणण्यापेक्षा सहकार्य, आता मी मदत म्हणू शकत नाही याला, सहकार्य जे शासन सरकारने आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केले, प्रत्येकाला 1 रुपया सगळ्या शेतकऱ्याला त्या बाबतीमध्ये मदत ही निश्चित प्रकारे केली, राज्यातल्या आणि धाराशिव जिल्ह्यातल्या ही केली जाईल. मगाशी त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आपण धाराशिवमध्ये मी स्वतः ज्यावेळेस पहिल्यांदा धाराशिवमध्ये मी स्वतः येऊन गेलो होतो, मी असं मी काय म्हणा राज्यामध्ये सगळीकडे जातो, त्यामुळे सगळीकडे मी मराठवाड्यात गेलो होतो, विदर्भात गेलो होतो, मी सगळीकडे फिरलेलो आहे. शेवटी आणि प्रत्येक पालकमंत्र्यावरती ती जबाबदारी होती. तिथले पालकमंत्री आपले सरनाईक साहेब ते स्वतः इथं फिरले असतील, त्यामुळं शेतकऱ्याची बिचारी चूक नाही, शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं. पण निश्चित शेतकरी आज अडचणीत आहे. शेतकऱ्याचं 100% आहे अडचणीच्या शेतकऱ्याला थोडा आमच्याकडून थोडा उशीर होतोय. उशीर म्हणजे आमच्याकडे पैशाची अडचण नाही, उशीर जो होतोय शेवटी कुठलाही कागद पूर्ण आला का, माहिती पूर्ण आली तरच आम्ही ती मदत करू शकतो. पण आपल्या माध्यमातून मी राज्यातल्या बरोबर आणि धाराशिवच्या सगळ्या शेतकऱ्याला आश्वासित करतो, त्यांना संपूर्ण रक्कम ही नुकसान भरपाईची दिली जाईल.
किती दिवसात मिळेल?
आता ऐका ना, साधारणतः 70% काम पूर्ण झालेलं आहे, 70-75%, 10-20% काम उभं राहिलं. पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर एक 8 ते 10 दिवसाच्या
धाराशिवमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आले, प्रशासन कमी पडलं अहवाल देण्यासाठी?
नाही, प्रशासन कमी पडलं म्हणता येत नाही. कारण काय झालंय की धाराशिव जिल्ह्यामध्ये नुकसान मोठं आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे तिथं पंचनामे करण्यात थोडा उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे थोड्या काही गोष्टी त्याचा हे झालेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, जरी उशीर झाला असला आणि दीपावलीच्या परंपरेने आम्ही 100% आम्ही ते थोडी शेतकऱ्यांची दिलगिरी म्हटलं तरी हरकत नाही की थोडं आम्हाला अहवाल प्राप्त उशीर आल्यामुळे शेतकऱ्यांना थोडं मदत पोचायला थोडी उशीर झालेला आहे. जरी उशीर झालेला असला तरी शेतकऱ्यांना 100% ही मदत केली जाईल.
दिवाळीपूर्वी मदत.
हे आश्वासन दिलं होतं, मात्र ते पूर्ण झालं नाही.
मामा, तुम्ही उशीर मान्य करता. शेतकरी मागणी करतो, कर्जमाफी कधी होणार?
आता कधीपर्यंत मदत मिळेल शेतकऱ्यांना, काही तुम्ही आश्वस्त करता?
येणार आता आहे का ना, 70% काम पूर्ण झालेलं आहे, 10-20% काम पूर्ण व्हायचं राहिलेलं आहे. 10-20% आहे का ना, जे काम पूर्ण झाल्यानंतर साधारणतः एक 8 ते 10 दिवसामध्ये, आता दिवाळी सुट्टी संपलेली, 8 ते 10 दिवसामध्ये ते काम संपल आणि काम संपल्यानंतर आम्हाला पैशाची काही अडचण नाही, त्यामुळं ते काम 8 ते 10 दिवसात संपल्यानंतर ताबडतोब ते शेतकऱ्याला मदत दिली जाईल.
कर्जमाफीची मागणी कधी पूर्ण होईल?
मामा एक शेवटचा,
शेतकऱ्याची कर्जमाफीची मागणी
कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांची भावना ही रास्त आहे. शेतकरी माझा अडचणीत आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन, शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय 100% घेतील.
मामा एक
ओके.
आता मगाशी भाषणात तुम्ही बोललात की अजित
शेवटचा, मामा एक, मामा
नाही, या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री ही त्यांची भावना शेतकऱ्यांची रास्त आहे, मागणी रास्त आहे, परंतु नक्की ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
मामा एक शेवटचा प्रश्न आहे. मराठवाड्यात विशेषतः आरक्षणाच्या मुद्द्यावरून अजितदादावरती धनगर समाजाचे नेते विशेषतः लक्ष्मण हाके टीका केली जाते, मात्र ओबीसी चेहरा म्हणून आपण पाहिलं जाते, उत्तर कधी अजितदादाच्या बाजूने दिली जात नाही.
कोण टीका आहे का ना, कोण टीका कोण काय करतं आम्हाला त्याच्यावरती आम्ही काम करणारे माणसे, आम्हाला आमचा नेता काम करणार आहे. आम्ही अशा टीका टिप्पणीला कोणाला कोण काय आम्ही त्याच्यावरती आम्ही काय लखवतो, आम्ही त्याचा विचार कधी करत नाही. आम्ही आपलं काम करणारे माणसं आहे, त्यामुळे असं. आणि आमचा दादा हा काम करणारा माणूस आहे, तुमचा जावई आहे आणि काम करणारा माणूस, आम्ही कामच करत राहू.
सगळेच.
चला थोडं वरती धरा. हा चला, ओके चला रोल.
हा चला रोल.
मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि पंचनाम्याचं काम थोडं सप्टेंबर महिन्यातलं अपूर्व असताना सुद्धा आज सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की जे 7,13,571 शेतकरी जे बाधित आहेत आणि त्यांची जी नुकसान भरपाईची रक्कम आपण मगाशी त्यांना शेतकऱ्यांना जी वाटपाचा विषय होता, साधारणतः 17 सप्टेंबर, 23 सप्टेंबर, 16 ऑक्टोबर आणि 17 ऑक्टोबर असं साधारणतः 522 कोटी आणि 60 लाख रुपयाची मदत ही GR हे राज्य शासनाच्या वतीनं इथं धाराशिवच्या आपल्या कलेक्टरला दिलेले आहेत.
काका हलू नका, हलू नका, तुमच्या दोघांच्या हातावर राहते माझ्या.
त्यामुळे लवकर त्याचं वाटप पण मला वाटतं काही ठिकाणचं सुरू झालं असेल, काही ठिकाणचं राहिलेलं आहे आणि अजून 632 कोटी बाकीचा पण निधी तो पण लवकरात लवकर आपल्या सगळ्याला येईल. त्यामुळं मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे उशीर होतोय मान्य आणि वाटप हे निश्चित प्रकारे हे सुरू झालेले शासनाचे GR साधारणतः 522 कोटी रुपयाचे GR हे शासनाचे आपल्या जिल्ह्यासाठी निघालेले आहेत. आत्महत्या ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये झाल्या, साधारणतः 107 शेतकऱ्याच्या आत्महत्या त्या झालेल्या आहेत आणि त्यामध्ये 67 जणांना आपण शासनाच्या वतीनं त्याचे त्यांना लाभ दिलेले आहेत. बाकीच्या ज्या 40 शेतकऱ्यांचे आहेत बाकी आहेत ते लवकरात लवकर त्यांचे कागदपत्र पूर्ण झाल्यानंतर त्या ह्या निश्चित प्रकारे दिल्या जातील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कृषी विभागाचा जो यांत्रिकरणाचा जो विभाग आहे कृषी विभागाचा, पूर्वी 4-5 वर्ष शेतकऱ्यांना ड्रीप असेल, यांत्रिकरण, ट्रॅक्टर असेल, अवजार असेल, त्याला अनुदान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण देत होतो. म्हणजे पाठीमागे ते पेंडिंग खूप मोठ्या प्रमाणात पेंडिंग विषय होते. परंतु ह्या वर्षी मागच्या 15 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण 1,69,000 शेतकऱ्यांना आपण कृषी यांत्रिकरण या योजनेचा लाभ आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दिलेला आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर, साधारणतः ट्रॅक्टरमध्ये 35,062 ट्रॅक्टर आपण इथं अनुदानावरती देतोय. मग अवजारे 84,000 आपण तेवढे देतोय आणि बाकीचे एकूण सदा खूप मोठ्या प्रमाणात यांत्रिकरणाचा निधी हा कृषी विभागाच्या माध्यमातून हा धाराशिव जिल्ह्यासाठी मागच्या 8 दिवसापूर्वी दिलेला आहे.
आता जे GR निघालेला आहे, GR निघालेला आहे, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याला जी मदत मिळते ती तुटपुंजी आहे.
एकदा कुठला GR निघाल्यानंतर GR हा एकरावर निघतो, ते जे नुकसान झालं ते निघतो. DBT वरती लवकरच 1-2 दिवसामध्ये त्या GR मध्ये ते बहुतेक त्यातलं वाटप बऱ्यापैकी झालं पण असेल, पण GR निघाल्यानंतर बाकीच्या गोष्टीला अडचण नसती, निधीला अडचण नसती. GR कुठला निघतो, ज्यावेळेस तो अहवाल प्राप्त झाल्यानंतरच GR निघतो. त्यामुळे तो GR साधारणतः 522 कोटी 60 लाखाचा GR निघालेला आहे आणि राहिलेलं जे त्यात बाकी आहे ते पण लवकरात लवकर GR निघून आपण शेतकऱ्यांना पैसे ताबडतोब देतो.
फार्मर आयडीची अट असल्यामुळं
मामा, आता तुम्हीच मान्य करताय की शेतकऱ्यांना मदत द्यायला उशीर झालाय. आता परत सरकारनं आणखी मदत देण्याचं आश्वासन दिलं. कधीपर्यंत आता शेतकऱ्यांना थेट मदत मिळू शकते?
येणाऱ्या 15 दिवसाच्या आत संपूर्ण रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल.
फार्मर मामा, फार्मर आयडीची अट असल्यामुळं हा
हा, अजितदादा म्हटले की योग्य वेळी कर्जमाफी होईल, ती योग्य वेळ कधी येणार?
आणि कृषी मंत्री आहेत आपण, आपण त्याच्यासाठी काय पाठपुरावा करणार आहे का लवकरात लवकर?
योग्य वेळ ती कधी येणार आहे?
100% शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांना आता मदत करणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीबद्दल उल्लेख होता, त्यामुळे शेतकरी विचारतात, शेतकऱ्यांचं दुःख आहे, शेतकरी माझा खूप अडचणीत आहे, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे शेतकरी बांधवांना आपल्या माध्यमातून एक आश्वासित करतो, ही वेळ लवकरच येईल, लवकरच या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेतील.
फार्मर आयडीची अट मामा, फार्मर आयडीची अट असल्यामुळं शेतकऱ्यांना मदत मिळायला
विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं, जाहीरनाम्याचा उल्लेख केला. आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे मेळावे घेतायत तुम्ही, शेतकऱ्यांचा रोष जाणवतोय?
शेवटी शेतकऱ्यांची रोष नाही, शेतकऱ्यांची अवस्था आहे. शेतकरी आज वाईट म्हणजे त्या बिचाऱ्याची शेतकऱ्यांचं दुःख आहे. पण अशा दुःखाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये आज जे आम्ही विषय, आज अतिवृष्टीमुळे आज शेतकऱ्याला उभा करण्याचा विषय, तो उभा करण्याचा विषय झाल्यानंतर या बाबतीमध्ये जो आपलं म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे सरकार निर्णय घेईल.
आपण आज आढावा बैठक घेतली स्थानिक स्वराज्य
मामा, फार्मर आयडीची अट असल्यामुळं मदत मिळायला उशीर होतोय. फार्मर आयडीची अट का?
फार्मर आयडीच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला या बाबतीमध्ये आमचे कृषी विभागाचे अधिकारी, महसूलचे अधिकारी या बाबतीमध्ये योग्य तो मार्ग काढतील आणि मध्येपासून कोणी वंचित राहणार नाही.
नाही, आपण आज आढावा बैठक घेतली निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य.
चाल सुरू आहे अजून थोडं.
ठीक आहे, घेत आहे, पण आपल्या पक्षाकडे तेवढे उमेदवार आहेत का?
आमच्या पक्षाकडे झेडपीच्या संपूर्ण जागा, पंचायती संपूर्ण जागा, नगरपालिकेच्या संपूर्ण जागा, नगरपंचायतीच्या संपूर्ण जागा, एवढ्या निवडणूक लढण्यासाठी आता तेच माहिती घेतो. ऐका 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 ना, आम्ही तेच सांगतोय, आमची स्वतंत्र लढण्याची तयारी कार्यकर्त्यांची आहे.
स्वतंत्र.
कार्यकर्ते स्वतंत्र निवडणूक लढण्यासाठी सामोरं जायला तयार आहेत. पण शेवटी आम्ही महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार म्हणून ते जे तिघाचा निर्णय घेतील तो निर्णय मला आणि कार्यकर्त्याला मान्य करावाच लागेल.
तगडे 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 उमेदवार तुमच्याकडे आहेत का?
पण भाजप म्हणतंय, शिंदे गट म्हणतोय
नाही
का
आम्ही
नाही
तगडे आता तगडे उमेदवार
आयारामाची संख्या तुमच्याकडे वाढणार त्यांना ते तुम्ही देणार?
भाजप शिक्का पण तेच म्हणते स्वतंत्र.
तुम्हाला मी सांगतो, तगडे असू द्या नाहीतर आमचे बारके बारके असू द्या, बारकी माणसं पण करामत करतात. त्यामुळे असं तगडे आणि बिगडे सगळ्यांसारखं असतं.
मामा, आता मामा तुम्ही
लोकसभेला तुम्ही ऐनवेळी पक्षप्रवेश करून
लोकसभेला ज्या तुमच्या उमेदवार होत्या त्या आता व्यासपीठावर दिसत नाहीत.
महायुतीमध्ये येऊन तुम्ही आता बराच वर्षाचा कालावधी झालाय, 1-1.5 वर्ष झालंय. राष्ट्रवादी
नाही, वर्ष नाही झालं, 11 महिने, 11 महिने.
कुठला कुठला महायुतीमधला पक्ष तुम्हाला जवळचा वाटतोय? शिवसेना शिंदेची वाटते की भाजप जवळचा वाटतंय?
मला मला ऐका ना, मला माहिती आहे 3 पक्ष नाहीत आमच्याकडे, अजून खूप पक्ष आहेत. सगळे पक्ष मला जवळ, तुमच्या सगळ्यात जवळचे वाटतात.
मामा, लोकसभेला.